नमस्कार मित्रांनो.
महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरणासाठी अर्ज भरणाऱ्यापैकी सोडत यादी 1 ऑगस्ट 2025 रोजी निघालेली आहे. महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलद्वारे कृषी विभागाकडून कृषी घटकसाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले गेले होते आणि या ऑनलाईन प्राप्त अर्जामधून महाडीबीटी पोर्टलद्वारे सोडत काढलेली आहे. कृषी यांत्रिकीकरण सोडतमध्ये ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, नांगर, पॉवर टिलर, कडबा कटर इत्यादी अनेक कृषी अवजारासाठी लाभार्थ्याची निवड करण्यात आली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महाडीबीटी योजना पोर्टलद्वारे कृषी यांत्रिकीकरण घटकाची सोडत यादी काढण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याची निवड झाली आहे त्यांनी आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करून घ्यायचे आहेत. महाडीबीटी पोर्टलवर ज्या लाभार्थ्याची निवड झालेली आहे त्यांनी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन सातबारा होल्डिंग, निवड झालेल्या यंत्राचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट तसेच ट्रॅक्टर चलित अवजारे असतील तर निवड झालेल्या व्यक्तीचे RC book upload करावे लागेल आणि त्यानंतर पूर्वसंमती आणि पुढे अनुदान रक्कम अदा करणे असे टप्पे महाडीबीटीमध्ये असतात. ज्या लाभार्थीची निवड झालेली आहे त्यांनी महाडीबीटी पोर्टलवर निवड झालेल्या यंत्राचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट तसेच ट्रॅक्टर चलित अवजारे असतील तर निवड झालेल्या व्यक्तीचे RC book upload करावे लागणार आहे. 1 ऑगस्टच्या कृषी यांत्रिकीकरण सोडतमध्ये जिल्हानिहाय किती शेतकऱ्याची निवड झाली आहे ती यादी आपण आता पाहणार आहोत. बुलढाणा जिल्ह्यात 1465 शेतकऱ्याची निवड झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात 866, लातूर जिल्ह्यात 818, अहिल्यानगरमध्ये 796, जळगाव जिल्ह्यात 620, सांगली जिल्ह्यात 609, नाशिक जिल्ह्यात 458, परभणी जिल्ह्यात 455, जालना जिल्ह्यात 385 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 324 शेतकरी, धुळे जिल्ह्यात 317 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यात 314 शेतकरी, भंडारा जिल्ह्यात 290, पुणे जिल्ह्यात 269, नांदेड जिल्ह्यात 262, सातारा जिल्ह्यात 233, चंद्रपूर जिल्ह्यात 226, गोंदिया जिल्ह्यात 216, हिंगोली जिल्ह्यात 152, वर्धा जिल्ह्यात 151, धाराशिव जिल्ह्यात 127, बीड जिल्ह्यात 89, कोल्हापूर जिल्ह्यात 85, नागपूरमध्ये 84, छत्रपती संभाजीनगरमध्ये 54, पालघरमध्ये 50, रायगड 42, ठाणेमध्ये 39, नंदुरबारमध्ये 35 शेतकरी, अमरावतीमध्ये 25 शेतकरी, वाशिममध्ये 21 शेतकरी, अकोला जिल्ह्यात 17 शेतकरी, रत्नागिरीमध्ये 12 शेतकरी तर गडचिरोलीमध्ये 1 शेतकरी अशा जिल्ह्यांनी हा शेतकऱ्यांची निवड या सोडतीत झालेली आहे. धन्यवाद.